B S N एलला ब्याऐंशी हजार कोटीचं पॅकेज देण्यात आलं आहे आणि जिओ एअरटेलचं मार्केट आता B S N L खाणार असं सांगितलं जात आहे. मंडळी, गेल्या काही वर्षात सरकार वेगवेगळ्या क्षेत्रातून बाहेर पडताना दिसत आहे. विविध विभागाच्या माध्यमातून घाटात चालणाऱ्या विविध सरकारी कंपन्या एकतर विकल्या जात आहेत किंवा त्याचा चालवण्यासाठी खाजगी क्षेत्राला दिल्या जात आहेत. पण एक कंपनी अशी आहे जी काहीही झालं तरी सरकार सोडण्यात तयार नाही आहे, ती म्हणजे भारत संचार निगम लिमिटेड अर्थात B S N L. गेल्या काही दिवसांपासून B S N L सातत्याने चर्चेत आहे. कधी जिओ तर कधी इतर खाजगी टेलिकॉम ऑपरेटर्सने पैसे वाढवल्यामुळे, तर काही वेळा सरकारच्या बी एस एन एलची चर्चा ही त्यांना दिलेल्या पॅकेजमुळे होती आहे. B S N L चर्चेत येण्याचं दुसरं कारण म्हणजे तेवीस जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जे बजेट सादर केलं त्यामध्ये बी एस एन एलसाठी ब्याऐंशी हजार नऊशे सोळा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या गोष्टीमुळे सरकार बी एस एन एलला चालवण्यात बिल कपातीसाठी गंभीर असल्याचं दिसत आहे. जिओ, एअरटेल आणि व्ही I यांनी मासिक दरवाढ तसेच वार्षिक प्लॅनचे दर वाढवले, त्यामुळे बी एस एन एलने हे दर कायम ठेवल्याची घोषणा झाली. तेव्हा back to B S N L हा ट्रेंड सोशल मीडियावरती व्हायरल झाला. मागील काही काळात जिओ आणि एअरटेल या दोनच कंपन्या टेलिकॉम मार्केटमध्ये डिओपोली करत होत्या. त्यामुळे या दोन्ही कंपन्यांकडे भारतातील जवळपास कोट्यावधी ग्राहक हे जमा झालेले होते. या दोन्ही कंपन्या त्यांच्या सोयीनुसार मोबाईल रिचार्जचे भाव वाढवत होत्या. त्यामुळे अलीकडच्या काळात या कंपन्यांनी त्यांच्या प्लॅन्समध्ये जवळपास सत्तावीस टक्के वाढ ही केलेली होती. त्यामुळे ग्राहकांना याचा मोठा फटका बसला. आता या कंपन्यांनी सत्तावीस टक्क्यांनी वाढ केली आहे, प्लॅनचे दर वाढलेले आहेत, तरीही भारतात अजूनही फोर जी डेटा हा जगात सगळ्यात स्वस्त मानला जातोय. आता भारतीय ग्राहकांना कमी दरात उत्तम सेवा अनुभवण्याची सवय लागली आहे. त्यामुळे खाजगी कंपन्यांनी दर वाढवलेले आहेत, तर त्यांच्या वाढवलेल्या दरांना अनेकांनी बी एस एन एलची आठवण झाली आहे, हे बी एस एन एलकडे शिफ्ट होतात असं बघायला मिळत आहे. तर बी एस एन एलने त्यांचे दर कायम ठेवलेत, स्थिर ठेवलेत. मागच्या दोन महिन्यात बी एस एन एलने नवीन अडीच लाख ग्राहक जोडलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात ग्राहकांचा बी एस एन एलकडे कल वाढू लागलेला आहे आणि हे पाहण्यासाठी बी एस एन एलला चांगली सेवा पुरवावी लागणार हे मात्र तितकंच महत्त्वाचं आहे. तर चांगली सेवा देण्यासाठी बी एस एन एलने उत्तर भारतात नुकतेच तीन हजार पाचशे फोर जी टॉवर उभारल्यात. त्यामुळे तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये देखील जवळपास चार हजार नवे फोर जी टॉवर उभारले जातात. देशभरात वीस हजार नवीन फोर जी टॉवर अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज करण्यात येणार आहे. त्यामुळे बी एस एन एल आपल्याला सेवा सुधारण्यासाठी प्रयत्न करताना दिसणार, यात कुठलीच शंका नाही. याशिवाय खाजगी कंपन्या नफ्यांचा विचार करून नॉर्थ ईस्ट, जम्मू काश्मीरच्या ग्रामीण भागात किंवा छत्तीसगड, झारखंड सारख्या दुर्गम भागात सेवा पुरवत नाही आहेत. अशा विभागांमध्ये BSNL ही एकमेव सेवा देणारी कंपनी आहे. त्यामुळे BSNL ही सरकारी कंपनी आहे. नेटवर्क पुरवणं, सेवा देणं हे अत्यंत गरजेचं कंपनीला वाटतं. त्यामुळे सरकारचे देखील या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. गेल्या पाच वर्षात BSNL कंपनीला त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचा तोटा होता, पण तो हळूहळू कमी होताना दिसतोय. दोन हजार तेवीस मध्ये कंपनीचा तोटा आठ हजार कोटींपेक्षा जास्त होता. दोन हजार चोवीस मध्ये तो कमी होऊन पाच हजार कोटींवर आला. त्यामुळे BSNL हळूहळू का होईना कात टाकत आहे असं दिसायला लागलेलं आहे. पूर्वी BSNL मध्ये तब्बल एक लाख साठ हजार कर्मचारी काम करत होते. या कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनचा मोठा भार कंपनीवर होता. तेव्हा सरकारने दोन हजार एकोणावीस साली BSNLच्या कर्मचाऱ्यांसाठी स्वेच्छानिवृत्ती योजना घोषित केली. यामध्ये जवळपास एक लाख कर्मचाऱ्यांनी निवृत्ती घेतली. त्यामुळे कंपनीचा पगार आणि पेन्शनवर होणारा मोठा खर्च वाचला. कंपनीची ही रक्कम माहिती तंत्रज्ञान विकासासाठी वापरली गेली. सरकारने ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसमध्ये एकोणसत्तर हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं, जे जे पैसे BSNL आणि M T N एलच्या मर्जरसाठी वापरण्यात आले, स्वेच्छानिवृत्तीसाठी वापरण्यात आले. आणि त्यानंतर जुलै दोन हजार बावीसमध्ये केंद्र सरकारने BSNL ला दुसरं पॅकेज जाहीर केलं. हे पॅकेज होतं एक लाख काही हजार कोटी रुपयांचं. सात जूनला पुन्हा एकदा सरकारने एकोणऐंशी हजार कोटी रुपयांचं पॅकेज दिलं. आता हे पॅकेज जाहीर झालेलं आहे, चौथं पॅकेज आहे. यावरून सरकार BSNL ला मजबूत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं जात आहे. पण तरी देखील BSNLच्या सेवांमध्ये सुधारणा झालेली नाही आणि कंपनी लवकरात लवकर या सुधारणा केल्या पाहिजे अशी ग्राहकांची अपेक्षा आहे. ग्राहक पुन्हा एकदा BSNL कडे वळतील अशा चर्चा सुरू झाल्या, पण आता बजेटच्या माध्यमातून सरकारने जे पॅकेज घोषित केलं आहे त्यामुळे BSNL ला किती फायदा होऊ शकतो आणि BSNL सर्व्हिसच्या बाबतीत जिओ आणि एअरटेलला टक्कर देऊ शकतं का, यामधनं सरकारचा काय डाव आहे ते थोडक्यात जाणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतो आहोत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये अशा कोणत्या घोषणा केल्या केल्या त्यामुळे BSNL ला फायदा होऊ लागलेला? तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी टेलिकॉम मंत्रालयासाठी जवळपास एक लाख अठ्ठावीस हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्यापैकी तब्बल एक लाख त्यांच्या टेक्नॉलॉजीसाठी ऑफ आणि अपग्रेडेशनसाठी तर स्ट्रक्चरल कामांसाठी दिले जाणार आहेत. तर टेलिकॉम मंत्रालयासाठी जे एक लाख अठ्ठावीस हजार कोटी देण्यात येणार आहेत त्यापैकी जवळपास एक लाख बारा हजार कोटी रुपये सरकारचे आहेत, तर सतरा हजार कोटी हे युनिव्हर्सल सर्व्हिसेस ॲप्लिकेशन फंडच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. ग्रामीण आणि दुर्गम भागात टेलिकॉम सेवा पुरवण्यासाठी खाजगी टेलिकॉम ऑपरेटरला ते सरकारला द्यावे लागतात. ॲप्लिकेशन फंडच्या माध्यमातून B S N L कंपनीला सतरा हजार कोटी रुपये मिळणार आहेत. या पॅकेजपैकी सतरा हजार पाचशे दहा कोटी रुपये बी एस एन एलच्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी खर्च केले जाणार आहेत, तर तीन हजार सहाशे एकोणसत्तर हजार कोटी रुपये हे देण्यात आलेले आहे. शिवाय माहिती तंत्रज्ञान विकासासाठी आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी चौतीस कोटी देण्यात आले आहेत. तर चॅम्पियन सेवा क्षेत्र योजनेसाठी सत्तर कोटी, प्रोडक्शनरी योजनेसाठी एक हजार आठशे सहा कोटी या इतक्या पैशाची तरतूद करण्यात आलेली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये मदरबोर्ड किंवा ज्याला प्रिंटेड सर्किट बोर्ड म्हणतात त्यावरील आयात कर किंवा इम्पोर्ट ड्युटी पंधरा टक्क्यावरून वीस टक्क्यांपर्यंत वाढवली आहे. यामुळे आयात महाग होऊन सुद्धा देशांतर्गत मदरबोर्ड उत्पादनाला चालना मिळणार आहे. मदरबोर्ड जवळपास प्रत्येक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये वापरले जातात. याशिवाय मदरबोर्ड किंवा जे काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस आहेत ते तयार केले जातात, ते रेड एलिमेंट किंवा क्रिटिकल एलिमेंटचा वापर केला जातो. जवळपास नव्वद टक्के अर्थ एलिमेंट उत्पादन हे चीनमध्ये केलं जातं, त्यामुळे हे एलिमेंट आयात करावे लागतात. त्यामुळे सरकारने एलिमेंटला देशांतर्गत इलेक्ट्रॉनिक उत्पादनाच्या माध्यमातून बनवायला चालना दिलेली आहे. त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम बी एस एन एलच्या वाढीवर देखील होतो, कारण बी एस एन एलला संपूर्ण स्वदेशी तंत्रज्ञान निर्मितीवर भर देताना यासाठी मदरबोर्डवरील आयात कर वाढवणं आणि क्रिटिकल एलिमेंटवरील आयात कर कमी करणं या दोनही निर्णयांचं महत्त्वाचं काम या बजेटमधील सरकारने या तरतुदीमुळे केलेलं आहे आणि त्यामुळे बी एस एन एलला बळकटी करण्याबाबत सरकार गंभीर असल्याचं आता बोललं जात आहे. तर अशा पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण आहे. या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसच्या माध्यमातून ही बळकटी मिळणार आहे. त्याचबरोबर आर्थिक बजेट हे बी एस एन एलला दिलं जात आहे आणि त्यामुळे बी एस एन एल आता जिओ आणि एअरटेलला टक्कर देईल असं देखील बोललं जात आहे.